ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
Ambernath शहरात कृष्णा नारायण गजधाने हे अंबरनाथ पश्चिम महात्मा ज्योतिबा फुले नगर जावसई येथे मागील सुमारे 35 वर्षापासून राहत होते. अंबरनाथ नगरपालिका प्रशासनाकडून व पटेल बिल्डर्स यांच्या संगमताने दिनांक 27 फेब्रुवारी 2018 रोजी अनधिकृत कारवाई करून गजधाने यांचे घर निष्कासित करण्यात आले असल्याने त्यांचे कुटुंब बेघर झाले आहे. या संदर्भात वारंवार अंबरनाथ नगरपालिकेला पत्रव्यवहार करून सुद्धा कोणत्याही प्रकारची दखल घेण्यात आली नव्हती. संबंधित बिल्डर व नगरपालिका प्रशासनाविरोधात दिनांक 30 जानेवारी 2024 रोजी उपोषणकर्ता कृष्णा नारायण गजधाने हे आपल्या कुटुंबासहित व प्रहार जनशक्ती पक्ष अंबरनाथ शहर उपाध्यक्ष आलम खान व त्यांच्या सहकाऱ्यांसोबत अंबरनाथ नगर परिषद मेन प्रवेशद्वाराजवळ महात्मा गांधी शाळेसमोर कल्याण बदलापूर रोड या ठिकाणी आमरण उपोषणास बसले होते. तसेच प्रहार जनशक्ती पक्ष ठाणे जिल्हाध्यक्ष स्वप्नील पाटील यांच्या इतर पदाधिकारी, राजकीय मंडळांनी उपोषणास भेट दिली. दुसऱ्या दिवशी उपोषणकर्ता कृष्णा नारायण गजधाने यांचे घर तोडल्याबद्दल त्यांनी केलेल्या उपोषणाच्या अनुषंगाने प्रहार जनशक्ती पक्षाचे अंबरनाथ शहर उपाध्यक्ष आलम खान यांच्या नेतृत्वात संघटनेच्या प्रतिनिधीची बैठक अंबरनाथ नगरपालिका प्रशासक तथा मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत रसाल यांच्या दालनात दुपारी 2:30 वाजता घेण्यात आली. सदर बैठकीत अतिरिक्त मुख्याधिकारी, नगर रचनाकार व अतिक्रमण विभागाचे अधिकारी समवेत चर्चा करण्यात आली. सदर झालेल्या चर्चेनंतर दिनांक 30 जानेवारी 2024 रोजी पासूनचे नियोजित आमरण उपोषण मागे घेण्यास नगरपालिका प्रशासनाकडून पत्र देण्यात आले. या पत्रात उपोषणकर्त्यांना सांगण्यात आले की सदर विषयाच्या अनुषंगाने सर्व संबंधितांचे म्हणणे ऐकून त्याचप्रमाणे निर्णय घेण्याकरिता अंबरनाथ प्रशासक तथा मुख्याधिकारी प्रशांत रसाल यांनी सोमवार दिनांक 5 फेब्रुवारी 2024 रोजी दुपारी 12:30 वाजता सुनावणी आयोजित केली आहे. या अनुषंगाने अंबरनाथ नगरपालिका अतिक्रमण विभागाचे सुनील गावित यांनी उपोषणकर्त्यांना भेट देऊन उपोषणकर्ता कृष्णा नारायण गजधाने यांना नारळ पाणी पाजत उपोषण तोडले. उपोषणकर्ता कृष्णा नारायण गजधाने व प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने करण्यात आलेल्या उपोषणास अखेर आज यश मिळाले. परंतु दिनांक 5 फेब्रुवारी 2024 रोजी कृष्णा गजधाने यांना न्याय न मिळाल्यास परत पुन्हा उपोषण करण्यात येईल, असा इशारा आलम खान यांनी दिला. तसेच अंबरनाथ नगरपालिका प्रशासन, पोलीस प्रशासन व पत्रकार बांधव यांच्याकडून सहकार्य मिळाल्याबद्दल उपोषणकर्ता कृष्णा नारायण गजधाने व प्रहार जनशक्ती पक्षाचे अंबरनाथ शहर उपाध्यक्ष आलम खान यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
हा, घेतो घेतो.
जैसा कि अभी पूछा आप लोगों ने, दोपहर में हमारी सीओ साहब के साथ डॉक्टर प्रशांत रसाल साहब, एडिशनल सीओ साहब, पराडकर साहब, गावित साहब और गौतम साहब के साथ बातचीत हुई। उन्होंने हमसे पूरा इसके बारे में पूरा जिक्र किया कि आप लोग उपोषण के किस तरह से बैठे हैं, सारा चीज़ें डिटेल उन्होंने जानकारी लिया। हमने बताया कि इसी से 2018 से जो ये गजधाने मामा का घर तोड़ दिया था नगर पालिका ने, तो उन्होंने इस चीज़ को महसूस किया, जो अतिक्रमण विभाग है उनसे बात किया, तो उसमें ये पाया गया कि ऑलरेडी उन्होंने गलती से घर तोड़ दिया था, लेकिन जो सर्वे नंबर था 39 है उसको तोड़ना था, जाकर के उन्होंने 41 को तोड़ दिया है। बाद में उनको लगा कि हमने गलती किया है, उस चीज़ का एहसास हुआ। बाकी इसके अलावा उन्होंने बोला कि एक 5/2/2024 को उन्होंने 12:30 बजे सोमवार को एक रखा हुआ है, जिसमें जितने भी वहाँ पे विकासक हैं, उस जगह का मालक है और ये गजधाने मामा, उनके साथ मीटिंग रखा गया है, हेडिंग रखा गया है। उसमें अपने कागज़ पर सादर करके जो भी होगा उन्होंने बोला है उसका आगे जो होगा न्याय देंगे हम आपको। ऑलरेडी हम उपोषण अभी इसी तरह से हमने तोड़ रहे हैं। अगर न्याय हमको नहीं मिला 5 तारीख को तो हम 6 तारीख को फिर से उपोषण में बैठेंगे और इसके पूरी ताकत के साथ बैठेंगे जब तक कि हम गजधाने मामा को घर नहीं मिलेगा। हम इस तरह के उपोषण बैठे रहेंगे, हम आखिरी सांस तक लड़ते रहेंगे। नगर पालिका और हमारे पुलिस प्रशासन जिन्होंने हमको सहयोग किया और हमारे पत्रकार बंधु जिन्होंने हमको सपोर्ट किया, उनका बहुत बहुत आभारी है, बहुत बहुत धन्यवाद।
मी 2018पासून तर आजपर्यंत जवळजवळ 5-6 वर्ष मी एवढा पत्रव्यवहार केले, अनेक हेलपाटे मारले, परंतु ह्याच्यामध्ये काही निष्कर्ष निघत नव्हता. आज आमच्या अंबरनाथ शहराचे अध्यक्ष आलम खान यांनी आम्हाला वारंवार मदत केल्यानंतर आज नगरपालिका, शिवसाहेब, अंबरनाथ पोलीस स्टेशन, पत्रकार यांच्या सहकार्याने आम्हाला दिलेल्या 5 तारीख, या 5 तारखेमधून आम्हाला तुमचा प्रश्न असेल, जी गलती झालेली आहे घर तोडण्याची, त्याच्या कारण पटेल बिल्डरने पण मेसेज आलेला आहे की आम्ही तुमचा प्रश्न मिटवून टाकू आणि म्हणून आम्ही आज उपोषण मागं घेत आहे. आणि सर्वात पहिला मी सर्वांचे आभार म्हणजे आलम खान यांनी आम्हाला जे आज एवढे वर्षापासून आम्ही बाहेर होतो, तो एक आम्हाला एक न्याय भेटला. आणि जर या उपोषणातून आम्हाला जे न्याय नाही भेटला तर आम्ही परत एकदा 5 तारखेच्या अखेर डेडलाईन आम्ही दिली.
मी उपोषणाला बसलेलो. आता नगरपालिकाने आश्वासन दिलंय 5 तारखेपर्यंत. आलम खाननी आम्हाला सपोर्ट केलंय, त्यांचे मी आभार मानते. आणि 5 तारखेच्या नंतर परत नाही आम्हाला न्याय भेटला तर आम्ही परत उपोषणाला बसू राहणार.
मी मोहम्मद गौस जामखंडीकर, प्रहार जनशक्ती पक्ष अंबरनाथ शहर उपसंघटक. आज मी इथे उपोषणाला बसणारे आमचे कृष्णा नारायण गजधाने यांचा हा जो केस आहे 2018पासून पेंडिंग होता आणि यांच्या संगती काय झालं आहे काय नाही मला नव्हतं माहीत, परंतु त्यांनी आम्हाला संपूर्ण कल्पना दिली की माझ्या संगती असं असं घडलं आहे. त्यांच्यावरती 5 वर्ष अन्याय झालेला आहे आणि या प्रशासनाने त्यांना कुठल्याही प्रकारचा मुआवजा दिला नाही आणि त्यांचं घर तोडून टाकलेलं आहे. ती कल्पना आम्हाला भेटल्याच्या प्रमाणे आलम खान, आमचे अंबरनाथ शहराचे उपाध्यक्ष, यांच्या अंतर्गताखाली आज त्यांचं उपोषण माघारी घेतलेलं आहे. कारण का त्यांनी अंबरनाथचे CO यांच्या संगती मीटिंग करून येणाऱ्या पुढील 5 तारखेला, 5 फेब्रुवारी 2024, 12:30 वाजता त्यांच्या जे जे याच्यामध्ये इन्व्हॉल्व होते घर तोडण्यासाठी त्यांच्या संगती हिअरिंग लावलेली आहे आणि त्याच्यावरती जर यांचा निकाल नाही लागला तर पुन्हा ज्याला आम्ही अंबरनाथ शहरामध्ये याचप्रमाणे याच्या मोर्चाप्रमाणे आम्ही उपोषण आणि आंदोलन करू.